नमस्कार, मुंबई राऊंडअपमध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. मार्चमध्ये Lok Sabha निवडणुकीच्या घोषणा होण्याच्या शक्यता आहेत. पीटीआयच्या सोर्सनं ही माहिती दिलेली आहे. 2014च्या निवडणुकीच्या तारखांची घोषणा जी आहे ती 5 मार्चला झाली होती आणि 9 सत्रांमध्ये हे निवडणूक जी आहे ती पार पडली होती. तर 7 मे ते 12 मे मध्ये या निवडणुका झाल्या होत्या. 16 मेला मतमोजणी झाली होती आणि 26 मेला नवीन सरकार जे आहे ते स्थापन झालं होतं. सध्याच्या Lok Sabha चा कार्यकाळ 3 जून रोजी संपतोय, त्यामुळे त्याआधी नवीन सरकार या भारताला देणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये निवडणुकांच्या तारखांची घोषणा होण्याची शक्यता पीटीआयनं दिलेली आहे. वैशाली मलेवार आमच्या प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. वैशाली, नेमकी कधी या तारखांची घोषणा होईल?
स्नेहिल, ज्या प्रकारची माहिती येत आहे पीटीआयच्या सोर्सच्या थ्रू, त्याच्या अनुसार मार्चच्या पहिल्या आठवड्यात याची घोषणा होऊ शकते. ज्या प्रकारे गेल्या निवडणुकीत 2014च्या निवडणुकीत ही 5 मार्चला अनाउन्समेंट झाली होती, त्याच दरम्यान ही अनाउन्समेंट होण्याची शक्यता आहे आणि 5 ते 7 चरणमध्ये ही निवडणूक होण्याची शक्यता आहे. याच्या आधी जी निवडणूक झाली होती ती 9 चरणमध्ये झाली होती, खूप दिवस ती खेचल्या गेली होती. त्यामुळे यावेळेस जे चरण आहे ते कमी करण्यात येणार आहे. 9 च्या जागी 6 ते 7 लेवलमध्ये ही इलेक्शन होईल असं जे सोर्सेसकडून माहिती मिळते ती मिळत आहे. आणि शिवाय जर बघितलं तर ते 3 जूनला जी आताची मोदी गव्हर्नमेंट आहे त्याचा कार्यकाळ संपतोय, त्यामुळे नवीन गव्हर्नमेंट जी काही आहे ती 3 जूनच्या आधी होणं अत्यंत आवश्यक आहे. ते त्यानुसार जर बघितलं तर त्यामुळे मार्चचा पहिला आठवडा हा एकदम फिक्स बसतो की या आठवड्यात जर अनाउन्समेंट झाली तारखेची तर ती जी नवीन सरकार आहे ती 3 जूनपर्यंत बसेल. याशिवाय गेल्या काही दिवसात म्हणजे 11 आणि 12 तारखेला देखील.
बिलकुल, नक्कीच. धन्यवाद वैशाली तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय यावेळेस मार्चमध्ये निवडणुकांच्या तारखाची घोषणा होण्याची शक्यता आहे आणि Lok Sabha चा कार्यकाळ जो आहे तो 3 जून रोजी संपतोय आणि त्यामुळे मार्चमध्ये Lok Sabha च्या निवडणुकांच्या तारखांची घोषणा होऊ शकते.